Kala Darpan News.
हनुमान कॉर्नर महिला मंडळ यांच्या वतीने दसऱ्यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. हुपरी येथील श्री हनुमान कॉर्नर मित्रमंडळ प्रणित श्री हनुमान कॉर्नर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी घटस्थापना ते विजयादशमी दसरा या कालावधीत खास महिलांसाठी स्पर्धेचे तसेच दांडिया कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. Funny game plus dandiya dance, झिम्मा फुगडी, होम मिनिस्टर, महाराष्ट्रीयन लुक, वेशभूषा, रॅम्प वॉक, संगीत खुर्ची, पौष्टिक पाककला, अंताक्षरी, मराठी थीम, भजन, महिला भजन, सिंगिंग अशी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन रुक्मिणी माळी, शालन शालन माळी, सिंधू हजारे आणि दीपाली शिंदे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी महिला मंडळाच्या उमा महाजन, मधुमती कोळी, तेजश्री काशीद, वर्षा कोळी, प्रिया पतंगे, संयोगिता हजारे तसेच महिला मंडळ यांच्या वतीने हुपरी परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.